हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर आज आमचा मुक्काम आहे जेजुरी, म्हणजे घरापासून निघलो होतो सासवड ते जेजुरी करायला. तर सासवडपासून जेजुरीमध्ये आलो आहे आणि जेजुरीमध्ये थांबलो आहे. तर बघूया कुठं कुठं काय काय स्थान भेटतंय, कुठं काय जेवायला भेटतंय का, आणि दर्शनाला तर जाणार आहे, तर दर्शन पण बघूया कसं झालंय. तर चला बघूया. पळत जाणार, पळत थांबणार नाही बघ आता इथनं जे सूट.
तुम्ही चालेल का रे?
हा दोघे.
जा, मोबाईल बिल नीट ठेवा हा.
हम्म.
ठीक.
जाऊ का? शिवाडॉन घाटाच्या वरती सोडायला आलंय. पाठव ना एअरड्रॉपनी. बस आली आता, आम्ही बसनी चाललोय. आमच्या गाडीची चार्जिंग उतरली गप्पा गप टिबल शीट असल्यामुळं. तर बस आली आता सासवडपर्यंत, आम्ही चाललोय. चला आता सासवडमध्ये पोहोचलोय. हे जे असा लुक झालाय. नाश्ता केला आता आम्ही, आम्हाला उपीट भेटला खायला. <laughs> कांदा लाव, कांदा लाव, कांदा लाव, कांदा लाव. तर आम्हाला बसवाल्याने खूप लांब सोडलं, तर सासवडच्या अलीकडे सोडलं. तिथून आम्ही भरपूर लांबपर्यंत चालत आलो आणि इतकी गर्दी आहे, काय सांगायचं तुम्हाला, खूप गर्दी आहे. इतके लोक आहेत, भरपूर लोक आहेत. तर आता इथून आम्ही जेजुरीपर्यंत चालत जाणार आहे. तर चला बघूया. तर अशा पद्धतीने कपडे सुकवतात, कुठं वाळायला नाही घालत, असं हवेने सुकवतात. तर भरपूर जागी आम्ही बघितलं कपडे कसे सुकवतात. तर कोण कोण आपले कपडे हातात घेतात. जेजुरी लय लांब आहे. आता पाऊस लागलाय आम्हाला, पाऊस चालू झालाय हळूहळू. आणि मी छत्री जर्किंग वगैरे काहीच आणलं नाही, डायरेक्ट चलता. ह्याने आणलंय जर्किंग, ह्याचं जर्किंग आलंय. <laughs> उलटा उलटा फिर. ठीक आहे, याला घेऊ आपण. घ्या अजून एक याचे.
इतके सारे लोक येतात की अक्षरशः झोपायला जागा नसती, कोण कुठेही झोपतं. तर आम्ही भरपूर जणांना म्हणलं की रोडवरती झोप. काय होतंय? लय पाय दुखायला लागलेत, लय पाय दुखायला लागलेत,
तरी सुद्धा लय आहे, भरपूर आलोय.
लय चाललंय. म्हणजे आम्ही आरामच नाही घेते जास्त, पाच पाच मिनिटं बसतोय आणि जातो.
झोपायची म्हणजे झोपायचं म्हणजे झोपायचं नाही, पडायचं आपल्याला.
लय पाय दुखायला लागलेत आता.
लय भरपूर
असं ना, असं वाटतंय ना कोणतरी पाय दाबावं माझे करत.
लय कष्ट केले. मी म्हणलं ना आपल्याला वेळ येणार आहे एकमेकांचे.
आम्ही हा हा वेळ येणार आहे जे म्हटलं होतं पाय दाबायला एक नाही. हा
पाय दाबायला लागणार आपल्याला एकमेकांचे.
झोप यायला लागल्यात, थोडंच राहिलं आता. आता आम्ही सासवडपासून जवळजवळ दहा किलोमीटर चाललो असेल, दहा बारा किलोमीटर. हा बघू आता, लय पाय दुखायला लागले, जरा बसलो आराम करतोय आता. अर्धा तास उठणार नाही तुम्ही.
अर्धा तासाचं तसं नको, अर्धा तास असं झोपायची जागा घ्या, झोपायची म्हणजे जरा अशी पाठण टाकतात.
हम्म. अशी पाहिजे रे सावली.
अहो मग सावली मी तिथं म्हणत होतो की समोर आहे.
अरे ते काय ते जेवण बनवत होते माणसं.
नाही बघा ते प्युअर स्वामी स्वामी प्युअर व्हेज लिहिलं, त्याच्या मागं कोणच नव्हतं तर चटई.
हे ओ आर एस दिलंय, energy drink, O R S हर दोस्त. आता पाणी टाकून पिणार आहे आता आम्ही. <laughs>
हा
अरे
आपण लेवल केलीच नाही हो कधी.
वेगळं वाटत ते बघायला लागलं बाबा.
हा म्हणून तर
एक खरी गोष्ट सांगू का, आम्ही जी बॅग आणली ना ती इतकी जड झाली आहे, तर आम्हाला इतका त्रास होतोय त्यांनी. आणि हे बाबा हे जे डोक्यावरती शंक म्हणजे देव घेऊन चाललेत इथून पंढरपूरपर्यंत, भरपूर अवघड काम आहे. आणि सल्यूट आहे यांना, एवढ्या म्हणजे या वयामध्ये की एवढं मोठं काम करतात ते. आम्ही बॅग घेऊन थकलोय.
हे जेवण
तर आता आम्ही जेवायला आलो एक जागी.
जेवणाची लाईन आहे ही.
भूक लागली भूक. प्लीज भक्तगण लाईन तोडून येऊ नका, लाईन तोडून येऊ नका भक्तगण. बटाट्याची भाजी, पुलाव भात, पोळी, शिरा. कसं आहे जेवण? मस्त जेवण बनवलं यांनी.
जेवण मस्त आहे.
त्रिमूर्ती मंगल कार्यालय मस्त आहे, छान बनवलं. तर हे जे मंडळ आहे यांनी जेवण ठेवलं होतं. जेवण तर खूप चांगलं होतं, पण खरं सांगू का, कित्येक तरी हजार लोक जेवले इथे. मी बघितलं, भरपूर लोक जेवले, कित्येक तरी हजार लोक जेवले, भरपूर लोक. तर धन्यवाद त्यांचे.
चटई काढा, शेतात झोपू आपण, चटई काढा थोडा वेळ.
हं? आहे ना हे जे तर रात्रीचा मुक्काम होता आणि मोन्या भाऊने आम्हाला घरी जेवायला बोलवलं. तर भाऊ मनापासून आभार तुमचे, आम्हाला जेवायला बोलवलं. आणि मुक्काम जेजुरीत होता, तर म्हटलं दर्शन तर बनत आहे. तर मग आम्ही गेलो दर्शनाला. इतकं भारी दर्शन झालं मी तुम्हाला सांगू शकत नाही. काल मी अक्षरशः देवांची इतकी सेवा केली, म्हणजे मी अक्षरशः मंदिर झाडलं, देव झोपजेपर्यंत मी मंदिरात होतो काल. खरं सांगतो तुम्हाला, एवढं चांगलं वाटत होतं काल मला जेजुरीत थांबून, लय भारी वाटत होतं. आणि जे मला काल जे सुख भेटलं आहे ते मला आजपर्यंत कधीच भेटलं नव्हतं. काल तो चान्स भेटला आहे मला. फार देव झोपजेपर्यंत मी तिथं होतो गाभाऱ्यामध्ये. जेजुरीचं दर्शन झालं, योगा जुळला. टोळी.